अरे पीछे आ जाओ.
लुटू नका ना, लुटू. तुम्ही एक घास खा. भैया, भाऊ बहिणी ऐका, तुम्ही एक घास खा. बाजरीची भाकर आहे. नाही, नाही, एक घास खा.
तुम्ही नावं का घेत नाही पुढाऱ्यांची?
मला याच्यामध्ये राजनीती करायचं नाही.
साहेब
मी यांच्यापैकी एक सामान्य माणूस म्हणून माणुसकीच्या दृष्टीने इथे आलेला आहे. मी खासदार या नात्याने नाही आलेला आहे. हे आई, ही बहीण माझी आहे. यांच्यासाठी कोण लढणार? पोलीस ऐकायला तयार नाही आहे. DDR office ऐकायला तयार नाही आहे.
चौकशीची मागणी करणार आहात का?
दोन दोन मंत्री.
चौकशीची मागणी करणार.
काय साध्य काय होणार? काय साध्य होणार? लाठीचार्जची चौकशी करून हे काय पोलिसांना काय हे सस्पेंड करणार? पोलिसांना मला सांगत होते, पोलीस सांगत होती की साहेब, तुम्ही बरोबर मुद्दा घेतलेला आहे.
स्वतः तुम्ही खासदार आहात, असं असताना देखील तुमच्यावरही लाठीचार्ज करण्यात आला, हे कितपत योग्य आहे?
साहेब, पैशामध्ये खूप ताकद असते.
सर, सगळेजण थांबलेले थोडंसं.
पैशामध्ये खूप ताकद असते. हे सगळे जे
तुम्ही कधीपर्यंत थांबणार? पुढची भूमिका काय असेल? पुढची भूमिका काय? पुढची भूमिका काय तुमची? पुढची भूमिका काय?
एक घास शुगर आहे.
पकडा, हातात पकडा.
सोडण्याचं काय कारण?
ऐका ना,
मी स्पष्टपणे सांगितलं होतं, मी इथे येऊन बसणार आहे. आम्हाला अधिकार नाही आहे.
हो, अरे राहू दे ना, असं काय करता? सगळ्याला देणार की मग नंतर.
एसी कॅबिनमध्ये बसणार आणि हे गोरगरीब लोक रस्त्यावर उन्हात बसणार कशासाठी? त्यांचे पैसे, हक्काचे जे पैसे आहे ते द्या ना तुम्ही. ते का नाही देत?
पण आता हे सगळं झालंय, आता तुमची भूमिका काय असेल?
पोलिसांनी पुन्हा लाठीचार्ज करावा आणि तरच आम्ही बाहेर जाऊ.
नेमकं अश्रुधुराचे नळकांडी फोडण्याची वेळ का आली?
नाही, काही कारण नाही होत.
बाहेर कुठेतरी एक फटाक्याचा मोठा आवाज आला, त्याच्यानंतर
पोलिसांनीच फोडला, पोलिसांनीच फोडला तो. हे काय मारलं?
साहेब, अनेक पोलीसवालेही आहेत ज्यांच्या परिवाराचे पैसे लोकांचे.
तुम्ही मगाशी सांगितलं सहा सहा मंत्री आहेत, कोणी येत नाहीये. कोण यांना पाठबळ देत आहे? पाठबळ कोण देते? संचालकांना पाठबळ कोण देते? दुबईमध्ये गेले, नेपाळमध्ये गेले.
पतसंस्थेच्या बाबतीत नाही बोलतो आज. आज 9 पतसंस्था आहे, बँक आहे, ज्यांच्या डायरेक्टर्सला तुम्ही अरेस्ट करत नाही, त्यांच्या चेअरमॅनला अरेस्ट करत नाही. हा, त्यांनी फक्त पैसा दिल्यामुळे तुम्ही गप्प बसत आहे. हे लोकांचे पैसे कधी देणार? कमीत कमी हे तर सांगा ना तुम्ही.
मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील.
मुख्यमंत्री रात्री 3 वाजता तुम्ही हे निर्णय घेऊ शकता ना? 6-6 तास तुम्ही बसू शकता ना? दोन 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 उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री. मग हे लोकांच्या आणि किती लोक आहेत? एक पतसंस्थेमध्ये 62,000 लोक, 200-200, 300-300 करोड रुपये लोक फरार होत.
यांना पळवलं कोण?
सगळ्यांच्या.
नेत्यांच्या.
सगळ्या ठेवीदारांनी खाली बसून घ्या पहिले. जो कोणी बसणार नाही त्यांनी बाहेर चालला जायचंय. ज्यांना बसायचं नाही त्यांनी बाहेर चालला, सरळ बाहेर चालला जायचंय. जो कोणी ठेवीदार खाली बसणार नाही त्यांनी सरळ उठून बाहेर जायचंय.
दादा, थोडं बाहेर सरका जरा. आधी भाई, ओ, आधी भाई.
ज्यावेळेस आम्ही मध्ये येत होतो त्यावेळेस अंगावर फोडण्यात आल्या. त्यानंतर ज्यावेळेस खासदार साहेब आम्हाला वाचवायला आले तर खासदार साहेबांनाही तिथं लोटलाट करण्यात आली. हा न्याय आम्ही स्वातंत्र्यात राहतो, स्वातंत्र्यात राहतो हे आम्हाला कळायला तयार नाही. आम्ही आमचा हक्क मागण्यासाठी इथं आलेलो आहे, आम्ही काही करण्यासाठी आलेलो नाही.
नाव काय आपलं?
माझं नाव गजेंद्र बोरसे.
Maharashtra शासनाच्या आईच्या. आमचा हक्क बजवायला आलो होतो. यांनी गुपचूप दार उघडून ठेवायचं असतं, कशाला लोटलाटी झाली असती सरळ. आणि ज्याने आदेश दिला तो किती मूर्ख आहे, खुर्चीवर आरामशीर बसलेला आहे आणि इथं अश्रुधूर सोडला लोकांना मारायसाठी का? आम्ही असं का दिसलो का त्याला? आम्ही आमचा हक्क बजवायला पैसा मागायला आलो होतो. हे कळत नाही का त्या कमिशनर ऑफिसला?
नेमकं काय झालं इथं?
काय लावलंय?
काय होत नाही.
एक आज जे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जे जे आंदोलन होतं ते 9 पतसंस्था आणि सहकारी बँकाचं होतं. कोट्यवधी रुपये हे पतसंस्थांनी आणि बँकांनी त्यांचे घेऊन फरार झालेले आहे. मग जे नियम आदर्श डायरेक्टर्स आणि चेअरमॅनवर आहे, मग दुसरे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन खूप मोठे आहे, पैशाने खूप ताकदवर आहे, मग त्यांना का अरेस्ट करण्यात येत नाही? मलकापूरचे, अजंठाचे, देवाईचे, ज्ञानोबाचे, यशस्वीचे, कृष्णाचे काय आहे साहेब की पैशामध्ये खूप ताकद आहे आणि हे सगळे लोक किती गरीब आहे. म्हणजे 95 इयर्सची एक महिला आहे, एक महिलाचे 4 लाख रुपये आज रस्त्यावरती भीक मागत आहे. आज 6-8 महिने झाले गिरीश महाजन आणि दिलीप वळसे पाटील दोघांनी रस्त्यावर येऊन हे सगळ्यांना आश्वासन दिले होते की रस्त्यावर आश्वासन दिले होते की 1.5 महिन्यामध्ये आम्ही तुमचे पैसे परत करू. मग उल्लू बनवते का तुम्ही? तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री 3 वाजता परिपत्रक काढू शकतो. मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा, तुम्ही लेखी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या आम्हाला की 1 महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे करके. 1 मिनिट आम्ही इथे थांबणार नाही. सगळ्या लोकांना बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी असणार. उल्लू बनवता तुम्ही गोरगरीब लोकांचे. ती महिला जी आली होती 95 इयर्सची, फक्त 60,000 रुपये आहे तिचे, 60,000 रुपये. तिची आई असेल, कुणाची आई असेल ते किती पोलीसवाल्यांचे पैसे, आर्मीचे 80% जे लोक देशाच्या आपल्या संरक्षणासाठी गेले होते त्या लोकांना फसवले. कोण जबाबदार आहे त्याचा?
आणि कोणी का बोलत नाही? आसू गॅस सोडण्याचं काय कारण होतं? मी सगळ्यांना सांगितलं होतं, माईक मध्ये सांगितलं होतं की आपण कुठल्याही प्रकारचा हल्ला गुल्ला करायचा नाही आहे. डिव्हिजनल कमिशनर एसी ऑफिस मध्ये बसणार आणि हे लोक आपल्या हक्काचा कष्टाचा पैसा घेण्यासाठी रस्त्यावर उन्हामध्ये बसणार. हे लोकशाही आहे का तुमचा गुंडागिरी सुरू आहे? पोलिसांचा वापर कशाला करतो तुम्ही महिलांवर? लाठीचार्ज कशाला केला तुम्ही? महिलांना चुमके घेत होते.
केस वाढले केस.
आम्ही कितीही पोलिसांसमोर एकाच उपाय आहे, त्यांनी लाठीचार्ज करा, आसू गॅस सोडा, इथे अँब्युलन्स आणा आणि सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये पाठवा किंवा हॉस्पिटलमध्ये पाठवा. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात, मी स्पष्टपणे बोललो होतो, विभागीय आयुक्त साहेबांनी पोलीस कमिशनरांना इथे बोलवा, DDR ऑफिसच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवा. काय येत नाही? स्क्रीनवर बसून आपल्याला सगळं हे बघायचे आहे. कोणी आदेश दिला होता हे महिलांवर लाठीचार्ज करण्याचा, आसू गॅस सोडण्याचा कोणी अधिकार दिला होता हे महिलांवर? उभे राहून त्यांनी सगळ्यांच्या समोर आश्वासन दिले होते की जे राहिलेले आहेत त्यांना आम्ही अरेस्ट करू 8 दिवसाच्या आत. काय अरेस्ट करत नाही? पैसे तुम्हाला पण मिळाले का? हे मंत्र्यांनी पण पैसे खाल्ले का? त्यांनी सांगितलं होतं की 1.5 महिन्यामध्ये तुमच्या पैशाची प्रक्रिया सुरू आहे, आम्ही द्यायला सुरू करू. प्रॉपर्टी आहे, घ्या ना तुमच्या नावाने. मोठे मोठे अधिकारी इकडचे आहे, मोठे मोठे नेते आहे ना, एक एक प्रॉपर्टी घ्या ना तुम्ही विकत, द्या पैसे लोकांचे. काय कशा प्रकारची हे एक एक लोकांचे हे बघा तुम्ही काय आहे. शेतीमध्ये काम करणारे कामगार कधी रस्त्यावर उतरले नाही, कधी वेळ आली नाही होती. मला कोणी बोलले नाही. त्यांनी बहुतेक तिथून ऑर्डर दिले असेल की त्यांना ठोकून काढा आणि आत येऊ देऊ नका.
नाही, आम्हाला लेखी पाहिजे आता.